तर इथं शाळा भरवण्याचं कारण असं आहे, त्या शाळेत कोणताही अरेंजमेंट नाही आहे आणि आम्ही सतत 2 वर्षापासून सरांना सांगतो बा मुलांचं नुकसान नका करू, शाळा तुम्ही व्यवस्थित चालवा. सर म्हणते मला 2 महिन्याचा वेळ द्या, 4 महिन्याचा वेळ द्या. असं करता करता हे 2 वर्ष लोटले. सरांनी मागच्या वर्षी शाळेचा व्यवहार केला गोरे, सतीश गोरे सरांनी, तर ते आपले सिल्लोडकडे सोनवणे सर यांना ती शाळा विकली. तर सोनवणे सरांचं म्हणणं आहे मी फक्त बिल्डिंग घेतली, शाळा मी मान्यता हस्तांतरित केली नाही. तर आता मागं पालक मिटिंग झाली, तर पालक मिटिंग झाली, सतीश गोरे सरांना मी फुल म्हणलो तुम्ही शाळा पत्र्याच्या शाळेत भरवा, पण मुलांना योग्य शिक्षण द्या. पण सर म्हणले तुम्ही काय करा, मला 1 महिना टाइम द्या, एप्रिलमध्ये ही मिटिंग झाली, आपण जूनपासून सुरळीत शाळा चालू करू. आता जूनपासून सुरळीत शाळा चालू करताना आम्ही शाळेवर विद्यार्थ्यांना घेऊन जातो तर 4च शिक्षक आहे, 2 बसेस आहे, बसेसला कोणताही नियम नाही. आणि शाळा चालू असताना पूर्ण हे 2च वर्गामध्ये पूर्ण विद्यार्थी बसवतात. पहिली ते पाचवीचा हा एक वर्ग आहे, पाचवी ते दहावीचा हा एक वर्ग आहे आणि 4च शिक्षक आहे, बाकी विषयांचे शिक्षक नाही. सरांना विचारलं असं का, तर सर म्हणले.